राज्याच्या राजकारणातली महत्त्वाची बातमी आहे. खरं तर जितेंद्र आव्हाडांनी पुन्हा एकदा जी आहे ती अजित पवारांवर टीका केलेली आहे आणि त्याच्यामागचं कारण म्हणजे आज बारामतीमध्ये बोलत असताना अजित पवारांनी असं सांगितलं की माझा पराभव माझं कुटुंब सोडून पवा पवार घराण्यातील सर्वजण जे आहेत ते माझ्या विरोधात येत्या निवडणुकीत प्रचार करतील असं जे आहे ते Ajit Pawar म्हणाले. परंतु त्यावरती Jitendra Awhad यांनी पत्रकार परिषद घेत आहे ते अजित पवारांना जे प्र प्रत्युत्तर केलेलं आहे आणि घणाघाती प्रहार जो आहे तो अजित पवारांनी केलेला आहे. Ajit Pawar असं म्हणालेत की तुम्ही भावाचा मुलगा होता म्हणूनच मुख्य उपमुख्यमंत्रीपद केलं, तुम्हाला पवार साहेबांवरती काही बोलू नका, ते आमचे नेते आहेत, तुम्ही त्यां ज्यांनी खाऊ घातलं तुम्ही त्यांचे नाही झाले तर महाराष्ट्राचे काय होणार, असा सुद्धा जो आहे घणाघात जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे. Jitendra Awhad नक्की काय म्हणाले याच्या आधी Ajit Pawar नक्की काय म्हणाले ते होते ते आपण पाहूयात.
आणि माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधामध्ये प्रचार करतील. एक मिनिट, एक एक मिनिट, एक एक मिनिट. मला एवढंच सांगायचं आहे, बाकीचे सगळे घरातले माझ्या विरोधात गेले तरी हे सगळे माझ्या बरोबर. आणि त्यामुळं मी काही त्याच्यामध्ये आपण त्यांना कुणाला विनंती करायची ते करू, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार करायचं स्वातंत्र्य आहे, पण एवढं इतरांच्या करता करू, जीवाचं रान करून कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जण करतात ते बघा.
तर आपण बघितलं बारामतीत Ajit Pawar बोलताना त्यावेळेस तिथल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा जी आहे ती घोषणाबाजी केलेली आहे. एकंदरीतच अजित पवारांचं असं म्हणणं होतं की मी जर ज्येष्ठांचा मुलगा असतो तर मला अध्यक्ष केलं असतं, पण मी त्या भावा त्यांच्या भावांचा मुल भावाचा मुलगा होतो, त्यामुळे जे आहे ते मला अध्यक्ष केलेलं नाही आहे. एकंदरीतच अजित पवारांनी असंही सांगितलं की तुम्हाला भावनिक केलं जाईल, परंतु भावनिक राजकारण चालणार नाही, मी विकासाचं राजकारण करणारा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांनी जे आहे ते भावनिक न होता किंवा कुठलाही विश्वास न ठेवता मला साथ द्या असं आवाहन कार्यकर्त्यांना केलेलं आहे. तर इकडे जितेंद्र आव्हाडांनी मात्र यावरून अजित पवारांवर निशाणा साधलेला आहे. त्यांनी असं सांगितलंय की शरद पवारांबद्दल तुम्ही काहीच बोलू नका, ज्यांचं तुम्ही खाल्लं तुम्ही त्यांचे नाही झाले तर महाराष्ट्राचे काय होणार. त्याचप्रमाणे जितेंद्र आव्हाड असंही म्हणालेत की भाषणाची वेळ यायची तेव्हा Ajit Pawar जे आहेत ते बाथरूममध्ये बाथरूममध्ये पळून जायचे, त्यांना हिंदी इंग्रजी बोलता येत नव्हतं, या त्यांच्या कमतरता होत्या, तरी पण साहेबांनी जे आहे ते सांभाळून घेतलं आणि त्यांना पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली. नक्की जितेंद्र आव्हाड काय म्हणलेत आपण ते सुद्धा पाहूयात.
तुमच्या आणि दिलीप वळसे पाटलांचे किती सुमधुर संबंध होते ते काय मला माहित नाही. सत्तेच्या लालचेपोटी, खुर्चीपोटी तुम्ही सगळे एकत्र आलेत राहा, पण उगाच साहेबांना डसायला जाऊ नका. बात निकलेगी तो दूर तक जाएगी. परत एकदा सांगतो की बात निकलेगी तो दूर तक जाएगी. आमच्या कुठे पोटात दुखतंय? तुम्ही कायदेशीररित्या दोन हजार बावीस मध्ये निवडणूक लढवायला हवी होती. तुम्ही तर स्टेजवरनं पळून जायचे नेहमी. भाषणाची वेळ आली की तुम्ही नेमके बाथरूम मध्ये असायचे, कारण का तुम्हाला हिंदी बोलता येत नाही, तुम्हाला इंग्रजी बोलता येत नाही. हे तुमच्या लिमिटेशन्स महाराष्ट्राला माहित नव्हते. आता आम्हाला सांगाव्या लागतील की जेव्हा जेव्हा दिल्लीमध्ये भाषण करायची वेळ यायची तेव्हा तुम्ही बाथरूम मध्ये असायचे का? जेव्हा जेव्हा शरद पवारांची पॉप्युलॅरिटी हिमालयावर असायची तेव्हा तुम्ही खालनं पिन मारून पंक्चर करून टाकायचे, राजीनामा द्यायचे, काहीतरी वेगळं विचित्र बोलायचे. एम एस सी बँक मध्ये तुम्ही केलेले लोचे आलं शरद पवारांवरती, आणि मग तुम्ही राजीनामा दिला दुःख व्यक्त करत. हे कशाला नाटकं केलेली? जे काय चार वेळा उपमुख्यमंत्री पद मिळालं ते फक्त आणि फक्त साहेबांमुळे मिळालं. हे निदान उपकार तर मनात ठेवा, कृतज्ञता तर व्यक्त करा. इतका कृतज्ञ माणूस महाराष्ट्राच्या राजकारणात जन्मलेलाच नाहीये. इतका कृतज्ञ, आणि परत त्याला रक्ताचं नातं जोडायचं. मी तुमच्या भावाचाच मुलगा होतो ना. अरे तू त्यांच्या भावाचा मुलगा होता म्हणूनच उपमुख्यमंत्री झालास. तू त्यांच्या भावाचा मुलगा होता म्हणूनच तुला सगळं माफ केलं होते. ते काय मला.
तर आपण बघितलं जितेंद्र आव्हाडांनी शर अजित पवारांवर कशा प्रकारे टीका केलेली आहे. एकंदरीतच राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर जे आहे ते अजित पवारांनी वारंवार जे आहे ते शरद पवारांच्या वयावरून किंवा एकंदरीतच पक्षामध्ये संधी न दि मला भेटली नाही अशा प्रकारचं वक्तव्य करत शरद पवारांना वरती निशाणा साधला होता. परंतु शरद पवारांवर निशाणा साधल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी वारंवार जे आहे ते अजित पवारांवरती त्यां प्रत्युत्तर दिलेलं आहे, त्यांच्यावरती घणाघाती प्रहार जो आहे तो केलेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात Sharad Pawar नक्की काय बोलतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे.